आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बोकडांची, शेळ्यांची, पाटीची वजन वाढ होण्यासाठी आपण काय उपाययोजना करायला पाहिजे, कारण वजन वाढ होण्यासाठी आपल्याला ज्या त्या पाटीला, शेळीला, बोकडाला ज्या काही गोष्टी पूर्ण कराव्या लागतात, म्हणजे काय टॉनिक आहे किंवा जंतनाशक, ह्या सगळ्या गोष्टी पूर्ण केल्यानंतरच वेट गेन होणार आहे. आणि फक्त वेट गेन होणार नाही तर त्याच्यासोबत काय होणार आहे, तर बाकीचाही आपल्याला फायदा होणार आहे. जसे की गाभण शेळी आहे तर गाभण शेळीच्या गर्भाशयामध्ये पिलाची वाढ होणार आहे. शेळी वेल्यानंतर त्या शेळीला दूध भरपूर येणार आहे, शेळी टायमावरती माजाव येणार आहे, किंवा आपले जे लहान बोकड आहे तीन चार महिने त्यांचं वेट गेन चांगलं होणार आहे. त्याच्यासोबत काय होणार आहे, चकाक येणार. म्हणजे थोडक्यात की वेट गेन होण्यासाठी आपल्याला सगळ्या गोष्टी पूर्ण कराव्या लागणार आहेत. तर आपलं जे नियोजन आहे, टॉनिक, जंतनाशक, लसीकरण, हे सगळ्या गोष्टी परफेक्ट असल्यानंतरच वेट गेन होणार आहे, वजन वाढ होणार आहे. तर आपण स्टेप बाय स्टेप सगळी माहिती बघूया. आणि बऱ्यापैकी ह्याच्यामध्ये भरपूर लोकांची चूक होते की ऍक्च्युली त्यांना समजत नाही की कोणतं औषध द्यायला पाहिजे किंवा फक्त औषधावर त्यांचा भर जास्त असतो, चारा खुराक चांगला देत नाही. तर सगळंच मी तुम्हाला समजून सांगणार आहे. फक्त औषधे देऊ नका, फक्त चारा खुराक म्हणजे देऊ नका, त्याच्यासोबत टॉनिक द्या, हे सगळ्या गोष्टीचा ताळमेळ बसणं खूप महत्वाचं आहे, तरच आपल्याला ह्या व्यवसायातून रिझल्ट मिळणार आहे. तर बघा, आपल्याला वेट गेन करायचं आहे तर त्यासाठी सुरुवातीला आपण त्या प्राण्याचं जंतनाशक करून घेणं खूप महत्वाचं आहे, डिवर्मिंग करून घेणं खूप महत्वाचं आहे. कारण आपण त्या प्राण्याला, त्या पाटीला, बोकडाला चांगला चारा खुराक देतोय, टॉनिक देतोय, पण त्या प्राण्याच्या जर पोटामध्ये जंत असतील तर बऱ्यापैकी काय होतं की ते जंत खातात आणि त्या प्राण्याच्या शरीराला लागू होत नाही किंवा रिझल्ट मिळत नाही. आपल्याला वाटतं की आपण एवढं चांगलं टॉनिक दिलंय, खुराक दिलंय, तरी का वजन वाढ होत नाही? त्याचं रिझन हेच आहे, तर ते बऱ्यापैकी जंत खातात. तर त्यासाठी सुरुवातीला पहिलं काम तुमचं म्हणजे काय, तर त्या प्राण्याच्या पोटात जे काही जंत आहेत तर ते जंत मारून टाकायचे. कारण आपण जो चारा खुराक देतोय तर त्याचं रिझल्ट आपल्याला चांगला मिळायला पाहिजे. मग गाभण शेळ्या असेल तर गाभण सेप औषध वापरा, जसे की निलजॅन आहे, फास्मिन आहे, हायटेक आहे, हेनबेंडाझोल कंटेंट असलेलं पानाकोर कंपनीचं औषध आहे, कोणतंही औषध वापरा गाभण सेप. आणि भाकड शेळ्या आहेत, लहान पाटी आहेत, बोकड आहेत, त्यांना तुम्ही अल्बोमार जसे की गाभण सेप औषध नाही ते औषध वापरा. हे जंतनाशक केलं, जंतनाशक केल्यानंतर मी तुम्हाला हे टॉनिक सांगणार आहे. एका महिन्याचं मी तुम्हाला शेड्यूल सांगणार आहे, कारण आपल्याला एका महिन्यामध्ये शरीरामध्ये जे काही कमतरता आहे तर ती सगळी कमतरता आपल्याला भरून काढायची आहे. तर जंतनाशक केल्यानंतर साहजिक आहे की त्या प्राण्याच्या शरीरावरती ट्रेस येत असतो, लिव्हरवरती ट्रेस येत असतो. तर अशा वेळेस त्याचं खाणं पिणं कमी होतं, कमकुवत होतो, मलून प्राणी होतो, थोडक्यात सांगायचं झालं तर. सुरुवातीला तुम्ही काय करायचं, तीस दिवसाचं तुम्हाला शेड्यूल सांगतोय. तीस दिवसापैकी पहिलं दहा दिवस जे आहे तर त्या प्राण्याला लिव्हर टॉनिक द्यायचं. लिव्हर टॉनिक मध्ये ब्रोटान द्या किंवा लिव्ह फिफ्टी टू द्या, हे दोन्हीपैकी कोणतंही औषध द्या. मोठ्या शेळीला एक सात ते दहा एम एल आणि लहान प्राण्याला तीन ते पाच एम एल पर्यंत तुम्ही ब्रोटान द्या.
दहा दिवस तुम्ही पहिलं काय करायचं, लिव्हर टॉनिक द्यायचं. लिव्हर टॉनिक दहा दिवस दिल्यानंतर काय करायचं, दुसरं दहा दिवस म्हणजे एक तारखेपासून दहा तारखेपर्यंत आपण ब्रोटॉन दिलं, दहा तारखेपासून वीस तारखेपर्यंत आपण त्या प्राण्याला कॅल्शियम द्यायचं. तर कॅल्शियममध्ये ऑस्टवेट प्लस वायमराल मिक्स करून येतंय ते द्या, हिमकॅल द्या, कॅल्डी प्लस द्या, कोणतंही कॅल्शियम घ्या आणि ते कॅल्शियम द्या. तर कॅल्शियम किती द्यायला पाहिजे? मोठ्या प्राण्याला सर्वसाधारण दहा ते बारा एम एल आणि लहान प्राण्याला पाच ते सात एम एल पर्यंत तुम्ही कॅल्शियम देणं गरजेचं आहे. आपण लिव्हर टॉनिक दिलं, कॅल्शियम दिलं आणि त्याच्यानंतरचं शेवटचं दहा दिवस आहे म्हणजे वीस तारखेपासून तीस तारखेपर्यंत आपण त्या प्राण्याला काय करणार आहे, मल्टीव्हिटॅमिन्स देणार आहे. आता भरपूर असे मल्टीव्हिटॅमिन्स आहेत, तर त्याच्यामध्ये आहे मल्टीस्टार आहे, व्हायटम एच आहे, बोविग्रो एच जी आहे, टोनोबुस्ट आहे, प्रोटीन सी आहे, शार्कोफेरॉल आहे. ह्याच्यामधील कोणते पण एक घ्या, असं नाही की हेच घ्या असं म्हणत नाही, ह्याच्यामधील कोणतंही एक औषध घ्या. जसं की तुम्हाला उदाहरण सांगतो आता, व्हायटम एच आपण हे औषध घेतलं तर हे औषध कंटिन्यू दहा दिवस द्यायचं. मोठ्या प्राण्याला पाच एम एल, लहान प्राण्याला दोन ते तीन एम एल तुम्ही हे औषध द्या. रिझल्ट खूप जबरदस्त मिळतोय. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की प्राण्याच्या शरीरामध्ये जे कॅल्शियम आहे, मल्टीव्हिटॅमिन्स, मिनरल, जे अशक्तपणा आहे, स्ट्रेस आहे, ते सगळं आपण कमी केलेलं आहे. आपण जंतनाशक दिलं आणि त्याच्यानंतर हे औषध दिलं, हे खूप महत्वाचं आहे. आणि हे औषध कंटिन्यू जर तुम्हाला रिझल्ट चांगला नाही मिळाला तर दुसऱ्या महिन्यात कंटिन्यू ठेवा आणि रिझल्ट जर तुम्हाला मिळाला तर दुसऱ्या महिन्यात औषध द्यायची काही गरज नाही. तर हे आपण बघितलं औषधाचं शेड्यूल. आता फक्त औषध देऊन होणार आहे का, तर औषध देऊन काम होणार नाही, कारण आपल्याला चारा खुराक हे खूप चांगला द्यावा लागेल आणि त्याच्यासोबत औषध जर दिलं तर आपल्याला रिझल्ट मिळणार आहे. फक्त तुम्ही औषध देताय तर त्याचा काही उपयोग होत नाही. भरपूर शेळी पालक म्हणतात की मला औषध सांगा वजन वाढ होण्यासाठी बोकडाची, पाटीचे. तर बघा, औषधानं फक्त वजन वाढ होत नाही, साईड थेरपी म्हणून काम करतं. त्याच्यासोबत चारा खुराक चांगला देणं गरजेचं आहे. सुरुवातीला आपण आता बघूया खुराक बघूया, त्याच्यानंतर वला चारा सुका चारा ह्याच्याविषयी माहिती बघूया. तर खुराक नियोजनमध्ये तुम्ही रेशन बॅलन्स केलेला खुराक देणं खूप महत्वाचं आहे. भरपूर लोक काय करतात, फक्त मका देणं, गहू देणं किंवा सोयाबीन देणं, शेंगदाणा पेंड देणं अशा गोष्टी करतात. हे चुकीचं आहे, कारण प्रत्येक बियामध्ये जे दाणा आपण देतो त्याच्यामध्ये ठराविक जे घटक आहेत ते आहेत, पण ते शेळीच्या शरीराला फक्त प्रोटीन देऊन चालणार आहे का, फक्त कॅल्शियम देऊन चालणार आहे का, असं नाही. सगळं घटक आपल्याला जे विटॅमिन्स, मिनरल्स जे सगळं आहे ते सगळं पाहिजे. तर एका बियामध्ये एक ठराविक लिमिट पर्यंत ती घटक आहेत, पण ते दुसरं घटक मिळणार नाहीत. तर त्यासाठी आपण रेशन बॅलन्स केलेला खुराक देणं गरजेचं आहे. मी एक फॉर्म्युला तयार केला आहे, त्या पद्धतीने तुम्ही करा. शंभर किलोचं तुम्हाला सांगतोय, शंभर किलो मध्ये मका पंचेचाळीस किलो घ्या, शंभर किलो मध्ये गहू वीस किलो घ्या, शंभर किलो मध्ये हरभरा पाच किलो घ्या, सोयाबीन पाच किलो घ्या, त्याच्यानंतर शंभर किलोमध्ये शेंगदाणा पेंड दहा किलो, सरकी पेंड दहा किलो, मिनरल मिक्सर दोन किलो, हळद एक किलो, मीठ एक किलो अशा प्रकारचं तुम्ही मिश्रण करा आणि शेळ्यांना द्या. खूप जबरदस्त तुम्हाला ह्याच्यातून रिझल्ट मिळणार आहे. तर हे आपला खुराक फॉर्म्युला आहे. भरपूर शेळीपालक हा वापरत आहेत, त्यांनाही रिझल्ट मिळतोय. तर तुम्ही हा खुराक फॉर्म्युलानुसार वापरून बघा, रिझल्ट जबरदस्त मिळणार आहे. जसे की आपल्याकडचे बोकड आहेत, दोन तीन किंवा पैदाशीचं बोकड आहे, त्यांना दोन टाइम द्या. एक शेळ्या आहेत तर त्यांना एक टाइम द्या. अशा पद्धतीनं खुराकाचं नियोजन करा, जबरदस्त रिझल्ट मिळतोय. आता हे खुराक नियोजन बघितलं, खुराक फक्त स्ट्रॉंग देत, ओला चारा सुका चारा चांगला देणं गरजेचं आहे. तर ओला चारामध्ये एक फक्त ओला चारा देऊ नका, एकदल चारा पीक आणि द्विदल चारा पीक त्याच्यामध्ये मिक्स असणं गरजेचं आहे. म्हणजे जसं की मेथी घास आहे, दशरथ घास आहे, तुती, शेवरी, सुबाबळ, smart Napier, red Napier, super Napier, त्यामध्ये त्याच्यामध्ये ज्वारी असू द्या, मका असू द्या, अशा प्रकारचे ओले चारे मिक्स करून कुट्टी करून तुम्ही द्या, जबरदस्त रिझल्ट मिळणार आहे. फक्त एकच चारा देऊ नका, फक्त मेथी घास देऊ नका, फक्त नेपियर देऊ नका. त्याच्यामुळे काय होतंय की शेळ्या ती आवडीने खात नाहीत. तर दिवसभर ओला चारा द्यायचा आहे का? तर नाही, कारण ओल्या चाऱ्यामुळे काय होतंय की ओल्या चाऱ्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे शेळ्या तंदुरुस्त दिसतात, पण पाणी शरीरातलं बाहेर पडल्यानंतर ते हडकुळे दिसतात. तर त्यासाठी तुम्ही सुका चारा देणं गरजेचं. तर सुका चारा दिल्यामुळे काय होतं की पचन करणारी सूक्ष्म जीवाणू त्याची वाढ होते. त्याच्यामुळे काय होतं की जे काय खाल्लेलं आहे ते सगळं पचन व्यवस्थित होतं. प्राण्याला सुका चारा दिल्यामुळे ड्राय मॅटर घटक असल्यामुळे तहान लागते आणि तहान लागल्यामुळे पाणी पिल्यामुळे जे सगळं व्यवस्थित संतुलन वगैरे शरीराचं कार्य व्यवस्थित राहतं. तर सुका चारा देणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये तुरीचा भुसा द्या, हरभरा द्या, सोयाबीन कोणताही द्या. स्पेशल मी असं म्हणेन की तुरीचा भुसा शेळ्या आवडीनं जास्त खातात. तर सुका चारा कमीत कमी प्राण्याच्या वजनाच्या किती द्यायला पाहिजे? तर जे शेळीचं वजन आहे, शेळीच्या वजनाच्या तुम्ही दोन टक्के सुका चारा देणं गरजेचं आहे. म्हणजे पन्नास किलोच्या शेळीला सर्वसाधारण एक किलो सुका चारा द्या. पन्नास किलोच्या शेळीला वजनाच्या सहा ते सात टक्के आठ टक्केच्या आसपास ओला चारा द्यायला पाहिजे. पन्नास किलोच्या शेळीला सर्वसाधारण तीन ते चार किलोच्या आसपास ओला चारा द्या. आणि खुराक किती द्यायला पाहिजे? शेळीच्या वजनाच्या अर्धा टक्के, पन्नास किलोची शेळी असेल तर त्या शेळीला अर्धा टक्के म्हणजे अडीचशे ग्रॅम खुराक देणं गरजेचं आहे. अशा पद्धतीनं नियोजन करा. म्हणजे फक्त तुम्ही टॉनिक देऊन किंवा सुका चारा देऊन हे चालणार नाही, सगळं व्यवस्थित असेल तरच तुम्हाला वजन वाढ होणार आहे. आणि फक्त वजन वाढ होणार नाही तर शरीराचं जे सगळं कार्य आहे ते व्यवस्थित होणार आहे. त्याच्यामुळे शरीर टायमावरती माजावं येणार आहे, गाभण व्यवस्थित टायमावरती राहणार आहे, व गा-, गाभण काळात पिल्लाची वाढ होणार आहे, विल्यानंतर दूध भरपूर येणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित होणार आहे. आणि दूध जर भरपूर असेल तर पिल्लाची वाढ होणार आहे. म्हणजे सगळ्या गोष्टी एकमेकावर डिपेंड आहे. तर तुम्ही हे अशा पद्धतीने नियोजन करा, जबरदस्त रिझल्ट मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती कशी वाटली जरूर कमेंट करून कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.